नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा तूर बाजारभाव. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये तुरीचा बाजारभाव कसा असणार आहे, तूर बाजारभाव जालना असेल, तूर बाजारभाव लातूर असेल, तूर बाजारभाव मलकापूर असेल, तूर बाजारभाव अमरावती असेल, कारंजा तूर मार्केट असेल, वाशिम तूर मार्केट असेल, लेटेस्ट तूर बाजारभाव आजचा तूर बाजारभाव. महाराष्ट्रात सर्वाधिक तूर बाजारभाव आजच्या मितीला मिळाला आहे. मलकापूर तूर मार्केटमध्ये सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव तूर मार्केटला मिळाला आहे. येत्या काही दिवसामध्ये तुरीचं गणित कसं असणार आहे, अतिवृष्टीनंतर तुरीच्या बाजारामध्ये आपल्याला तेजी पाहायला मिळाली आहे, परंतु आवक घटूनही अजूनही तुरीचे बाजार वाढले नसल्याने शेतकऱ्यांमध्ये एक चिंतेचं वातावरण आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा तूर मार्केट रेट, तूर बाजारभाव लाईव्ह बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. येत्या काही दिवसामध्ये तुरीच्या बाजारामध्ये आपल्याला चढउतार पाहायला मिळतो. आजच्या मितीला तुरीचा बाजारभाव कसा असणार आहे हे बघणं गरजेचं आहे. सध्या तुरीला सत्तर बहात्तर त्र्याहत्तर रुपयापर्यंत बाजारभाव आहे. सरासरी दर पासष्ट ते सत्तर रुपये प्रति किलोप्रमाणे अमरावती असेल, नागपूर असेल, उमरेड असेल, काटोल असेल, वाशिम असेल, अमरावती असेल, हिंगणा असेल, या सर्व ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. चला तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट मलकापूर तूर मार्केट आठशे त्र्याऐंशी क्विंटल आज सर्वाधिक आवक या ठिकाणी आलेले आहे. सहा हजार ते सात हजार दोनशे महाराष्ट्रातील सर्वाधिक तूर बाजारभाव मलकापूर तूर मार्केटला साठ ते बहात्तर पॉईंट झिरो पाच मलकापूर तूरचा अपडेट रेट. हिंगणघाट तूर मार्केट आठशे पन्नास क्विंटल आवक आले, सहा हजार तीनशे ते सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगणघाट तूर मार्केट सरासरी दर त्रेसष्ट ते सत्तर पॉईंट आठ रुपये. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी अमरावती पाचशे अठ्ठ्याण्णव क्विंटल आवक आले, सहा हजार ते सहा हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती तूर मार्केट सरासरी दर साठ रुपये ते एकोणसत्तर रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट अपडेट रेट आपल्याला पाहायला मिळतो. कारंजा मार्केट नऊशे सत्तर क्विंटल आवक आले, सहा हजार तीनशे ते सहा हजार नऊशे ऐंशी रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कारंजा तूर मार्केट सरासरी दर त्रेसष्ट ते एकोणसत्तर पॉईंट आठ रुपयापर्यंतचा कारंजाचा अपडेट रेट आहे. खामगाव मार्केट एक हजार पन्नास क्विंटल आवक आले, सहा हजार ते सहा हजार नऊशे पंचावन्न रुपये. खामगाव या ठिकाणचा आजचा तुरीचा लेटेस्ट अपडेट रेट सरासरी दर साठ ते एकोणसत्तर पॉईंट पंचावन्न. दुधनी चारशे पन्नास क्विंटल आवक आले, पाच हजार ते सहा हजार आठशे ऐंशी रुपये. दुधनी या ठिकाणचा आजचा तूर मार्केट रेट सरासरी दर दुधनीमध्ये पन्नास ते एकोणसत्तर रुपयापर्यंतचा दुधनी तूर market latest update rate. Amravati सहा हजार सातशे, चिखली सहा हजार पाचशे, सावनेर सहा हजार चारशे रुपये, सिंधी सेलू सहा हजार चारशे रुपये, दुधनी सहा हजार आठशे ते दोन सात हजारपर्यंतचा बाजारभाव आहे. जामखेडमध्ये सहा शंभर ते सहा पाचशे रुपये, आर्वी सहा हजार सहाशे ते सात हजार रुपये, अंगणघाट सात हजार दोनशे रुपये, मुरुम सहा हजार पाचशे ते सहा हजार आठशे रुपये, अकोला सात हजार रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. कारंजा सहा आठशे ते सात हजार रुपये प्रति क्विंटल, वरुड राजुरा सहा पाचशे सहा आठशे रुपये, धुळ्यामध्ये सहा पाचशे ते सहा सातशे रुपयापर्यंत बाजारभाव. हिंगणघाट तूर मार्केटमध्ये सुद्धा बाजारभावामध्ये आपल्याला तेजी पाहायला मिळते. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी मलकापूर सहा नऊशे सात हजार, लोणार सहा हजार पाचशे सहा हजार आठशे रुपये, औरत शहाजानी सहा हजार सातशे रुपयापर्यंतचा बाजारभावाचा अपडेट आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा तूर बाजारभावाच्या लेटेस्ट अपडेटसाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. पुढील मार्केट जे आहे दुधनी सहा हजार सातशे सत्तर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाचा अपडेट आपल्याला पाहायला मिळतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.